कौशल्याबाई, सांग ना लवकर. फोन घे. तू म्हणस का नाही महादेव भोले आणजो, मी रोशनीच्या बाबाले बी सोबत आणलं.
कौशल्याबाई, थोडा उशीर लागला तर चालते, पण पोरीच्या मतानं कर बाई.
शांताबाई, असं म्हणू नको ना. पहिलेच तर राणी तयार नाही. थांब, येऊ दे राणीले. राणी, ये राणी बेटा. मी सांगूनच देतो आता सगळ्या बायासमोर, माझ्या पोरगा पसंत नाही म्हणून. राणी, ये राणी बेटा.
आली आली.
काऊन की पाय ना किती वयस्कर दिसते तू माझ्यासमोर, मी किती सुंदर दिसतो. शांताबाई, तुम्ही दोघी तिघी जणी राणीला समजून सांगा.
अरे, सर्वच जणी आले. कधी आले काकू तुम्ही? आता आलो राणी आम्ही.
महादेव काका, त्या दिवशी दिसले तुम्ही रस्त्यात. येतो घरी म्हणा, दिवाळीचा फराळ करायला आलेच नाही. राणी, आता आलो ना? आता तर बापा तुझ्या लग्नात जेवणच करावं लागते मले. हाव काका.
बस राणी बेटा, ये बस आमच्यापाशी.
काकू, उभीच आहे तुम्ही. सांगा, आणू का तुम्हाला चहा नाश्ता? पहिले बाई तुझे पक्क ठरव, मग आम्हाला जेवण दे लागलं होतं. सांगा काकू, काय म्हणता? सांगो शांताबाई.
सविता, तू पाणी घेऊन आलती ना? बोल ना तू, बोल बोल. राणी आपल्या घरच्या सारखीच पोरगी आहे.
राणी, मी बी त्यासोबत डायरेक्ट डायरेक्ट बोलतो बाई. सांग, तुला राकेश पसंत आहे ना? काकू, त्या पोराचं वय जास्त नाही काकू माझ्यापेक्षा? राणी, तुला काय वाटते? तू का 18 वर्षाची पोरगी आहेस काय? त्याचं वय आणि तुझे वय फक्त 2 वर्षाचा फरक आहे. जन्मकुंडली पाहिली तर राणी, कोणाला आपलं आपलं वय कमीच वाटत असते.
राणी, मग तेवढं वय चालते ना? आजकाल तर काही राहिलं नाही पहिल्यासारखं. चालते तेवढं 2 वर्ष.
हो काकू, पण ते काय करतात काय नाही, हिंदी लोक बोलतात. राणी बेटा, आजकाल भाषेचं काही नाही आहे. आता ज्या भागात आपण राहायला जातो त्या भागातली आपण भाषा शिकतो, तसं काही नाही आहे. फक्त तू सांग, तुले पोरगा पसंत आहे की नाही आहे? माझ्या आईले पसंत आहे ना, मले पसंत आहे. राणी बेटा, असं नको म्हणू, आईले पसंत आहे मले पसंत आहे. नाही नाही, आईची पसंती वेगळी, तुझी पसंती वेगळी. तुले सांग, पसंत आहे की नाही आहे? हा महादेव काका, आहे मले पसंत. राणी, खरं पसंत आहे ना? हा सविता काकू, बसा, सर्वांसाठी मी चहा आणतो.
सविता, बस तेले फोन कर आता. आजच्या आज आपण फायनल करून टाकू आणि साखरपुड्याची तारीख ठरवून घेऊ. कौशल्याबाई, बरोबर आहे ना? आता कसं तुमच्या मागं कोणी नाही, शांताराम भाऊ, झाबरू, बाकीचे सगळे जण, तेलेच भाग घ्या लागते आता. बरोबर आहे ना?
हा महादेव भाऊ, बरोबर आहे तुमचं. आता गावातल्या लोकांनाच भिडून पूर्ण लग्न करावं लागते.
सविता, चल येतो मी, माणसं गेले असेल वावरांदी. ठीक आहे रोशनीचे बाबा. सविताबाई, शांताबाई, मी लय खुश झाली. तुमच्या सगळ्याच्या समोर राणीनं कबूल केलं, पसंत आहे म्हणून जमलं. सविताबाई, कर ना मग फोन आताच, सांगून दे आमच्या पसंत आहे म्हणून. हा कौशल्याबाई, आताच करतो फोन. हॅलो मीनाताई, मीच बोलून राहिली सविता.
बोल सविता बोल, क्या बोल रही तू? लड़की के घर जाके आई क्या?
हाव मीनाताई, विचारपूस केली. आम्ही आता पोरीच्याच घरी बसलेला. माझ्या मैत्रिणी मी विचारलं पोरीले, राकेश पसंत आहे म्हणते. अरे बापरे सविता, तेरे मुंह में घी शक्कर, अच्छी बात है. बोल तू, कब आना है अब? मीनाताई, मी आता घरी गेली की तुला फोन करतो. ठीक आहे, ठेव. कौशल्याबाई खुश झाले ते, कधी यायला लागते सांगा म्हणतात. ठीक आहे सविताबाई. शांताबाई, बोल ना तू काही, कसं ठरवतो काय ठरवतो?
अरे बापरे, आता काय माझं पोट कधी दिसून राहिलं. बाहेर जायची शरम लागते मला. ड्युटीवर कशी जाऊ? नाही नाही, पण ड्युटीवर तर जाच लागेल.
रिंकू बेटा, कुठे चालली तू?
आई, मी ड्युटीवर चालली.
नाही नाही रिंकू, अशा अवस्थेत ड्युटीवर जाऊ नको तू आता.
आई, खूप टाइम आहे डिलिव्हरीला अजून, आतापासून घरी बसू काय मी?
रिंकू, आता तुझा सहावा महिना संपत आला, आता सातवा महिना लागते. आता तुले डोहाळे लागतात. आता तुझा सातवा महिना करावा लागते. आलता का आईचा फोन घेऊन?
आई, काही फोन नाही आला कोणाचा. आणि तुम्हाला सांगतो, माझं बाळ कोणाच्या माथं नाहीये. आजी करीत, आबा करीत, मामा करीत, मी स्वतः कमाई करतो आई. माझ्या स्वतःच्या कमाईवर मी माझ्या बाळाचं करीन सगळं.
रिंकू, तसं नाही म्हणत मी. सातवा महिना करायसाठी सातवा महिन्यात आपणच करू आणि चांगला धूम धडाक्यात करू, आपण एखाद्या कार्यालयात करू. तू त्याची काहीच काळजी करू नको. पण आता ड्युटीवर जायचं नाही तुले.
अरे बापरे, आतापासून घरी कसं होईल माझं?
बाबा, झोपले का तुम्ही? हे घ्या चहा. पोरी, कुठे गेली शांती? बाबा, पहिले चहा घ्या, मग विचारपूस करा. घ्या लवकर, चहा थंड होऊन राहिला. हा हा, दे दे. सविता, थांब ना. बाबा, तुम्ही चहा घ्या, आराम करा, मी स्वयंपाक करतो. काय बोललो मी शांतीले, मलेच नाही माहीत. जाऊ दे, असं समजतो काहीच नाही बोललो मी.
सविता, चांगला शिंदा हो पोरगा.
शांताबाई, एकदम चांगला पोरगा आहे. तू पाहण्यात नाही आला त्याला, नाही तर तू पाहिजो, खूप चांगला पोरगा आहे.
पण तुला सांगतो सविता, राणी अशी एकदम खुश सारखी खुश नाही वाटली.
शांताबाई, दे ना मग तिचं राजासंग लग्न करून, लय खुश होती मग ती.
सविता, काही नको बोलू ना, असं त्या पोरासमोर म्हणशील काय? चल, झालं ते झालं आता.
सविता, शांताबाई, थांब थांब थांब.
काय झालं सुषमा?
सविता, मला तर असं वाटते बाई, राणीच्या पसंत नाही पोरगा. नाराज नाराज वाटली की नाही का हो शांताबाई?
मी आता सविताला पहिलेच म्हटलं सुषमा, पण सविता म्हणते नाही, चांगला आहे म्हणते.
नाही तर मग माझ्या सुनीचा भाऊ आहे, मस्त नोकरी बी करते, शिक्षण शिकेल आहे, सगळं बरोबर आहे. तो आलावा आहे बी आहे माझ्या घरी, बबली आणून घातलं. सांग सविता, तो पाहते का मग? नाही तर अजून तू म्हणशील माया बहीण चुलत बहिणीचा पोरगा कॅन्सल केला ते.
सुषमा, दाखवून दे. चल सांग, आम्ही काही घरी जात नाही, इकून तिकून जाय तू आणि त्या पोराला घेऊन ये.
तसं करतो शांताबाई, आलीच मी.
सविता, होऊ शकते राणी खुश होऊन जाईल, तिची खुशी सगळीची खुशी. जबरदस्तीने लग्न करणं सविता काही कामाचं नसते.
शांताबाई, मै चुलत बहीण काय म्हणीन मग मले?
सविता, तुले काय म्हणीन त्या बदल्यान तू काय राणीची जिंदगी खराब करून टाकतं काय? म्हणू दे ना काय म्हणते तर. अरे पसंती नापसंती आपल्यावर आहे काय, पोरापोरीवर आहे.
ठीक आहे शांताबाई, चल मग राणीजवळ.
बबली ताई, अरे आता तर इकडे होती, कुठं गेली?
अरे अक्षय, मी इकडे आव ना.
ताई, मी म्हटलं तू कुठे गेली? चल ना मग, निघू का मी आज?
अक्षय, कुठे निघून राहिला रे?
काही नाही आत्या, आई बाबा वाट पाहून राहिले असतील ना, मला गावले बी जायचं आहे.
बबली, तू म्हणस ना माया भाऊ यंदा लग्न करते, खूप चांगली पोरगी आहे. मग इच्छा होती एकदा अक्षयले ते पोरगी पाहू दे.
आई, पोरगी अक्षयले? आई बाबाले माहीत नाही, कोणाले माहीत नाही, आणि तुम्ही एकट्याले अक्षयला कशी पोरगी दाखवता आई? आई बाबा कल्ला करतील ना. यंदा तर म्हणे आई लग्न करतो म्हणे. काहीच नाही होत बबली, त्या पोरीचं लग्न जुळून राहिलं, पण त्या पोरीच्या पोरगा पसंत नाही.
सुषमा आत्या, चल, कोणती पोरगी आहे तर. बबली, चल ना तू, चल. आपल्याच्यानं कोणाचं भलं होत असेल तर नक्की करू आपण. चल चल चल, अशीच चल तू.
हो बबली, आणि पोरगी नोकरी करते त्या भावासारखीच.
सुषमा आत्या, आपण तर नोकरीवालीच पोरगी पाहून राहिलो. चला, देऊ मग यंदा लग्नाचा बार उडून.
ठीक आहे आई, सांगा त्याला फोन करून आम्ही येऊन राहिलो म्हणून. हो बबली, सांगतो मी.
बबली, चल चल.
पाय, अक्षयाले किती घाई होऊन राहिली. आईने फक्त एवढं म्हटलं होतं, दिवाळी झाली की लग्न करू, स्वतःच करते चबर चबर. मी तर किती दिवस थांबली, पण मी कधी नाही म्हटलं असं. असे आहेत आजकालचे पोरं. अरे बापरे, जमलं, मज्जाच मज्जा. आता फोन लावतो मी शांताबाईले, सविताले. हॅलो, हा सविता, विचारलं मी, माझ्या सुनीचा भाऊ माझ्या घरीच गेला होता, तोही म्हणते आपण पोरगी पाहायला जाऊ. सांग तू लवकर राणीले, आम्ही निघतो मग घरून 5 मिनिटातच. ठीक आहे सुषमा, निघा तुम्ही, मी चालली राणीच्या घरी. ठीक आहे, ठीक आहे, ठेव. जमलं आता, मज्जाच मज्जा. बबली आहे काय घरी? बबली, काय झालं सविता काकू? घरीच आव ना मी, कुठे जाऊ आता? मी ड्युटी बी बंद केली, 8 दिवस झाले. राणी, तू नाराज वाटून राहिली राणी मले. मला समजलं तुया पोरगा पसंत नाही आहे, मी दुसरा पोरगा आणून राहिली. थांब. सविता काकू, खरंच काय? पाय राणी, बरोबर ओळखलं का नाही मी? पोरगा पसंत नाही तुया म्हणून. थांब, आईले आवाज देऊन दे. आताच येतात ते पाहुणे 5 मिनिटांनी. येऊ द्या काकू. खरोखर काकू, मला पसंत नव्हता तो पोरगा. आता काकू, तो पोरगा सोडून तुम्ही कोणासोबतही म्हणसान लग्न कर, काकू मी तयार आहे. आई, पाय हो माय बाई, शांताबाईचं बरोबर होतं. हॅलो सुषमा, ये सुषमा, तू म्हटलं ते बरोबर आहे सुषमा, खरोखर तिच्या पोरगा पसंत नाही आहे. मी म्हणू कोणी सविता तुले? थांब, आम्ही निघूनच राहिलो आता, आलोच 5 मिनिटात. ठीक आहे मग, मी इथंच थांबतो, ये. काकू बसा तुम्ही, आई येऊन राहिली, मी दूध गीत घेऊन येतो. राणी, एवढं काही करत नको बसू, ते 5 मिनिटातच येतात आणि 5 मिनिटातच जातात, फक्त त्याले पोरगीच पाहिजे आहे. ठीक आहे काकू, तरी आपण चहा पाणी करू ना. आलीच मी, आईले पाठवतो.
सविताबाई, डबल आले काय पाहुणे? येऊ दे ना मग.
कौशल्याबाई, तू लय साधी आहेस, मग सांगतो तुला मी सगळं बरोबर.
बबली, तू काही काळजी करू नको. तुझ्या आई बाबाले मी सांगून देईन. आई, काही काळजी नका करू तुम्ही, सगळं बरोबर होते. नशिबात असलं ना आई, तर कुठूनही योग जुळून येतात. नाही नाही अक्षय, तू पोरगी पाहून म्हणशील खूप चांगली पोरगी आहे. आणि पोरीले बाबा नाही, फक्त आईच आहे एकटी, बहीण नाही, भाऊ नाही, कोणीच नाही रे अक्षय. आई, काही काळजी करू नका तुम्ही. बिचारी त्या भाग्य असेल तर ते अक्षयच्याच घरी जाईन. पाहून घ्या, वेळेवर होते पण चांगलं होते. चला आई. आई, सांगितलं ना तुम्ही पोरीच्या घरी? हा बबली, चल फक्त सगळं सांगितलं मी सविताले. सुषमा, ये सुषमा, बस.
थांब, मी खुर्ची आणतो.
आले वाटते पाहुणे. पाहून येऊ काय पोरगा कसा आहे तर? नाही नाही, मग म्हणतील का अजून पोरगीले वय वय आहे. नाही, आता जाच लागते.
राणी बेटा.
आई, काय झालं आई?
राणी बेटा, माफ कर राणी बेटा मले. तो पोरगा काही एवढा चांगला नव्हता राणी. आता तर पोरगा तर हिरोच आहे, हिरो. राणी, तुला सांगतो, तुझे नशीब लय चांगला आहे राणी. तो राजा कुठे लावला, सुंदर पोरगा आहे. चल चल, दाखवतो तुला राणी मी.
हा बाई, जाऊ दे, देव करते चांगलंच करते आई. नाही माणसाची माणसाला काळजी, पण देवाला काळजी असते आई. जाय तू, मी येतो चहा घेऊन.
नाही, चाय नाही पाहिजे त्याला, काहीच नाही पाहिजे. त्या पोराला जायची घाई आहे, नोकरीवाला पोरगा आहे राणी. चल तू ये लवकर तयारी करून.
हा बाई, आलीच मी, जाय तू. जमलं पाय बरं, आईच्याही पसंत होता तो पोरगा. आईनं रागाच्या भरात काही करून टाकत होती मले. नाही नाही, बरं झालं आज सर्व जणी आल्या, मी विषय काढला. नाही नाही, सविता काकूनच विषय काढला. बिचारी तर सविता काकूच्या पोरीचं बी चांगलं होईन. राणी बेटा, ये ना. मी बसले ती गोष्टी करत. हा हा, आली आली काकू. चला आता मस्त साडी घालतो, मस्त तयारी करतो मनापासून. माझ्या मनाले बी आज लय चांगलं वाटून राहिलं.
बबली बेटा, खूप खुश वाटून राहिली. तुझा भाऊ आहे काय?
हाव काकू, माझा भाऊ आहे ना, पुण्याले असते, इंजिनियर केलं त्यानं. आता त्याला नोकरी लागली. आई म्हणे यंदा लग्न करतो, पोरगी जर चांगली भेटली तर.
कौशल्याबाई, राणी आली नाही का अजून? विचार पोराले नाव विचारायचं असेल तर.
शांताबाई, तूच विचार ना.
बेटा, काय आहे तुझं नाव?
काकू, माझं नाव अक्षय आहे. माझं शिक्षण इंजिनियर कंप्लीट झालेलं आहे आणि मी जॉब करतो.
राणी, आली का तू? बापरे, सुंदर पोरगा आहे. देवा परमेश्वरा, हा पोरगा मला पसंत आहे. याच्याशी शीच माया योग येऊ देजो. अक्षय, पाहून घे पोरगी, पाहिली?
हा बबली ताई, सुंदर पोरगी आहे. सुषमा आत्यानं खूप चांगली पोरगी दाखवली. फर्स्ट टाइम, फर्स्ट पोरगी.
बबली बेटा, विचार ना तू नाव विचार. आता तू ननदबाईच होणार आहेस.
हो काकू.
काय आहे तुझं नाव? माझं नाव राणी आहे. माझं शिक्षण पण कंप्लीट झालेलं आहे, ग्रॅज्युएशन. मी जॉब करते. वा, देवानं योगायोग घडवून आणला, दोघे जण जॉब आले. या जमान्यात जॉबच पाहिजे. हो ताई, बरोबर आहे तुमचं.
राणी, तू मला खूप पसंत आलीस. माझ्यासोबत लग्न करशील?
हो अक्षय, नक्की करेल. अक्षय.
बबलीताई, राणी मला खूप पसंत आली. चला, मी आई बाबाला सांगतो. सुषमा आत्या, तुम्ही योग्य निर्णय घेतला. चला चला लवकर.
अक्षय.
ताई, लवकर चल.
पण घे राणी, ते नशीब खूप चांगला आहे. खूप चांगला पोरगा आहे आणि आई वडीलही चांगले, नोकरी चांगली, घरदार सगळं पद्धतशीर आहे राणी. हो काकू, मला पण खूप पसंत आला पोरगा.
पण घे मंडळी, आजकालचे संबंध पण घे कसे आहेत. पण तुम्हाला सांगतो, देव जिथे योग आणते ना तिथंच योग आणते बरं. आपल्या नशिबात जो वर आहे तोच वर भेटते. पण घ्या, एकाच दिवशी काय झालं, डायरेक्ट साखरपुडा. आता तर मजाच मजा आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण डायरेक्ट भेटू राणीच्या साखरपुड्यात. तोपर्यंत आपण काही जणांची नावं घेऊ. पुष्पा पवार, संगीता ताई ठाकूर, अर्चना सवाई, नर्मदा जालिंदर बेडके, राहणार मुंगी, पूजा सोईतकर, इंदू नरडे, निकिता मराठे, सुशीला गांधी, प्रणाली भोजने. चला मग आता लवकर लवकर व्हिडिओ पहा. आता मजाच मजा आहे बरं.